घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. 1 ऑगस्ट पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात अवकारिका पाहायला विसरू नका.
नमस्कार, मी धनराज खंडाळे साथ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. कला हेच जीवन, कलेला आपलं जीवन मानून अनेकांनी आपली कुटुंबाची रूपरेषा आखलेली आहे. यातच आपण पुणे येथील गंजपेठ या भागातील राहणारे राहुल वाघमारे यांनी राहुल आर्ट या नावाने अनेक महापुरुषांचे, देवी देवतांचे हे मूर्ती करतात आणि त्या समाजामध्ये पोहोचवल्या जातात. तर आपण त्यांच्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. आज आपल्यासोबत स्वतः राहुल आहेत, आपण त्यांच्याशी याविषयी जाणून घेत आहोत. नमस्कार राहुल.
नमस्कार.
आम्हाला सांगा, हा छंद तुम्ही जे हे करताय हा कधीपासून तुम्ही जोपासला आहे, याची परंपरा काय आहे का?
याची परंपरा म्हणजे माझे चुलते आणि माझे वडील हे पहिले गणपती पेंटिंगचं काम करत होते. त्याच्यानंतर मला पेंटिंगची आवड लागली. मग पेंटिंगची आवड निर्माण झाल्यानंतर मी म्हणलं, विचार केला की आपण ही गणपती मूर्ती बनवू शकतो का? मग गणपती बनवण्यासाठी मी नाना इंदर यांच्या कारखान्यामध्ये जाऊ लागलो. तिथून गणपती बनवत असताना मला चळवळीमधले अण्णाभाऊ साठेंचं पुस्तकाचं वाचन केलं होतं मी. त्यानंतर म्हणलं आपण हे पुतळे बघितलेले आहेत, तर मग आपण स्वतः घडवू शकतो का, म्हणून एक प्रयत्न म्हणून एक छोटासा अण्णाभाऊ साठेंचा मी एक पुतळा तयार केला. त्याच्यानंतर तो इतका लोकांना आवडला की कमीत कमी नाही म्हणलं त्या मला वाटतं 2007-8च्या साली 200 पुतळ्यांची ऑर्डर मला मिळाली होती छोटे. त्यानंतर मग इतका पिकअप पडला की आत्तापर्यंत सुमारे 40 अर्धपुतळे आणि 12 पूर्णाकृती पुतळे अण्णाभाऊ साठेंचे मी दिलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
ज्यावेळेस तुम्ही ही सुरुवातीचा पहिला पुतळा केला त्यावेळेस तुमचं वय किती होतं आणि शाळा काय वगैरे, शाळा शिक्षण किती झालं?
मी 10वी नापास झालेलो आहे. त्याच्यानंतर म्हणजे परिस्थिती अशी एवढी नव्हती की नाही का शिक्षणाचं तेवढं म्हणजे म्हणजे महत्त्व हा प्रकार माहीत नव्हता मला. मी खरं सांगायला काय की नाही का आपण उगीच हे करायला, पण माझं वय त्यावेळी मला वाटतं पहिला पुतळा केला मी 17 वर्षाचा असेल त्यावेळी मी पहिला अण्णाभाऊ साठेंचा छोटा पुतळा केला होता.
आणि पुढं अण्णाभाऊंचं झाल्यानंतर लहुजी वस्ताद साळवे जे आद्य क्रांतिगुरू म्हणून प्रसिद्ध आहेत इतिहासामध्ये आणि आजही लोक त्यांना आद्य क्रांतिगुरू म्हणून ओळखतात, त्यांचा पहिला पुतळा तुम्ही कधी बनवला आणि तो अर्धाकृती होता का पूर्णाकृती होता?
2009 साली एक छोटा लहुजी वस्तादांचा पुतळा बनवला होता मी आणि महात्मा फुले स्मारक येथे कार्यक्रम होता बागवे साहेबांचा, त्यांना तो पुतळा दिला मी. 1-1.5 फुटाचा पहिला पुतळा बनवला. त्यानंतर तो पुतळा त्यांना इतका आवडला की त्यानंतर बागवे साहेबांनी मला बोलवून घेतलं ऑफिसला आणि म्हणाले, तू अर्धकृती पुतळा बनवू शकशील का ब्रॉन्झमध्ये? मी म्हणलं सर बनवू शकतो म्हणून नाही का. मग आपले रमेश दादा बागवे आणि अविनाश बागवे या दोघांनी मला ते पुतळा बनवण्याची पहिली ऑर्डर दिली. मी कधी एवढी मोठी डेअरिंग केली नव्हती, पण पहिल्यांदा तो पुतळा मला वाटतं 2011-12 साली मी अर्ध पुतळा ब्रॉन्झमध्ये तयार केला.
तो आता कुठं बसवलेला आहे?
तो भवानीपेठ वॉर्ड ऑफिस येथे बसवलेला आहे, ब्रॉन्झमध्ये बसवलेला आहे तो. आणि तो मलाही माहीत नव्हतं की पुणे शहरातील पहिला अर्धकृती पुतळा आहे तो, आणि तो माझ्या हातचे घडलेला आहे.
असे पुणे शहराच्या आणि पुणे शहराच्या बाहेर असे तुम्ही बनवलेले पुतळे कुठे कुठे गेले?
मी बनवलेले महाराष्ट्राच्या बाहेर पण गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात पण आहे, म्हणजे विदर्भ साईडला पण आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे, कोल्हापूर साईडला आहे, सातारा भागामध्ये आहेत, परत असं मध्य प्रदेशमध्ये गेलेलं आहे, परत म्हैसूरला गेलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा गेलेला आहे. असे भरपूर गेलेले आहेत पुतळे माझ्याकडून.
कुठल्या कुठल्या महापुरुषांचे पुतळे बनवले?
मी महात्मा फुलेंचा बनवला, सावित्रीबाईंचा बनवला, शिवाजी महाराजांचा बनवलेला आहे, परत अण्णाभाऊ साठेंचा बनवलेला आहे, लहुजी वस्ताद साळवेंचा बनवलेला आहे, आपले बाबासाहेब आंबेडकरांचा बनवलेला आहे, परत कर्मवीर भाऊराव पाटलांचा बनवलेला आहे. असे माझ्याकडून म्हणजे भरपूर महापुरुषांचे पुतळे तयार झालेले आहेत.
तुम्ही ऐतिहासिक गंजपेठ आणि महात्मा फुले पेठ अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी तुमचं वास्तव्य आहे. जन्म इथंच झालेला आहे तुमचा आणि शिक्षणही इथंच. तर हा जे तुम्ही छंदातून व्यवसाय उभा केलेला आहे ह्याच्यावरती तुमचं कुटुंबाची रूपरेषा किंवा त्याचा जडणघडण सगळे भागते का?
हो, होते ना. पहिली होत नव्हती, पण हळूहळू आपल्या नाही का समाजामध्ये माझी एवढं म्हणजे प्रसिद्धी झाली की भरपूर लोकांना माझं काम आवडायला लागलं. म्हणजे आपल्या समाजातले तळागाळापासून पर नगरसेवक, आमदार, खासदारापर्यंत सर्व लोकांना माहीत पडलं नाही का की राहुल गंजपेठेमध्ये राहून या अशा भागामध्ये राहून एकदम की हे काम करू शकतो. मग मला आपल्या समाजातले सर्वच म्हणजे समोर नगरसेवक असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, उदाहरणार्थ ढोबळे सर असू द्या, बागवे साहेब असू द्या, आपले सुभाष जगताप साहेब असू द्या, या भरपूर लोकांनी मला नाही का रिस्पॉन्स दिला आणि माझ्याकडून त्यांच्या सांगण्यावर भरपूर लोकांनी पुतळे घेतलेले आहेत आणि त्याच्यातनं माझं रोजगार निर्मिती झालं, छान चालू आहे माझं आत्ता.
आता अण्णाभाऊ साठेंची जयंती येते 1 ऑगस्टला, त्याच्यासाठी असं विशेष कुठला काय कलाकृती तयार केलेली आहे का?
हो, आत्ता एक 8 फुटाचा अण्णाभाऊ साठ्यांचा पुतळा कोल्हापूर इथे दिलेला आहे. काम चालू आहे त्याचं, एक 20-22 तारखेपर्यंत तो पूर्ण होईलच. आणि दुसरा चालू आहे तो सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या कुर्डवाडीच्या इथे अर्ध पुतळा चालू आहे, ब्रॉन्झमध्येच आहे.
आणि त्याच्यानंतर पाठोपाठच गणेश उत्सव येतोय आणि तुम्ही आता आमच्या निदर्शनास येतं की तुम्ही गणरायाचे एक कलाकृती तयार करत आहात, त्याच्यासाठी काय विशेष?
गणरायाचे दरवर्षी म्हणजे नाही का गणेश उत्सवापासून मी खरा कलाकार घडलो. म्हणजे गणपती मूर्ती पेंटिंग करण्यापासून ते तयार करायला शिकता आली पाहिजे, त्याच्यानंतर मग महापुरुषांचं म्हणजे गणेशोत्सव म्हणजे कलाकारांचं एकदम नाही का काय सांग उत्सवच असतो, तसा तो आमचा उत्सव आहे गणपती म्हणजे. मग हा गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे, नवीन गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठ अण्णाभाऊ साठ्यांचंही काम चाललेलं आहे पुतळ्यांचं.
काय नाव आहे असं काय?
असं काय नाही, एक त्यांना तो एक ऑर्डरप्रमाणे तयार करून दिलेला आहे तो मूर्ती.
अशी मागणी होती की अशा स्वरूपात?
हो, या अशा स्वरूपात हवाय म्हणून ती मागणी होती. त्यांनी फक्त एक मला सुचवलं की आम्हाला मुकुट नको इथं गणपतीच्या मूर्तीला, आपण आपल्या रेग्युलर मूर्ती ठेवून द्या. त्यांना मी हा काल्पनिक तयार केला, त्यांना इतका आवडला की ते रोज येतात पाहायला आणि कधी घरी गणपती घेऊन जाईल हे त्यांना <laughs> असं वाटतं.
घरातील आहे?
हो, घरामधला हा गणपती आहे.
त्याला मटेरियल काय काय वापरता?
याला शाडू माती मी म्हणते. आता याच्यानंतर शाडू मातीनंतर याच्यावर POPची एक मोल्डची प्रोसेस होते आणि त्या मोल्ड बनवून एक फायबर केमिकल असतं, त्यातून तो फायबरचं काढायचं. तर या शाडू मातीपासून तयार झालेला हा गणपती, याला कमीत कमी 4 दिवस केले तयार करण्यासाठी. आता इथून पुढे POPची याच्यावर डाय पडणार आणि ते डाय पडल्यानंतर याच्यातून फायबरची कॉपी तयार होईल.
ह्याच्या प्रतिकृती तुम्ही करू शकता?
ते रबर डाय असेल तर प्रतिकृती होऊ शकतात, पण हे एक वेस्ट मोल्ड म्हणतात, एकच पीसची ऑर्डर असल्यामुळे आपण एकच ठेवलेले ते. असे अजून भरपूर गणपती आहेत, पण हा पहिला आत्ताशी सुरुवात आहे, आता चालूच होईल ते.
साधारण गणेशोत्सवामध्ये तुम्ही किती मूर्त्या बनवता?
साधारण गणेशोत्सवामध्ये 50 ते 60 गणपतीचे ऑर्डर असते, ऑर्डरचेच गणपती आपण करतो, ते असे विक्रीला नाही करत. आणि गणपती पेंटिंगला कमीत कमी 40-42 मोठ्या मंडळाचे पुणे शहरातले चांगले नामांकित मंडळांचे गणपती पेंटिंगला असतं ते.
रिपेंटिंग?
हो, रिपेंटिंगला उत्सवाच्या.
आणि देखाव्याचंही काम करतो आपण, विसर्जनाचे देखाव्याचे तेही चालू असतं माझ्याकडे.
तुम्ही तुमचा परिचय आणि पत्ता सांगा, जेणेकरून लोक जे महापुरुषांचे पुतळे बनवतात किंवा गणेश उत्सवामध्ये गणपती मूर्ती बनवतात ते तुम्हाला संपर्क साधतील, यासाठी तुमचं नाव, नंबर सांगा, पत्ता.
माझं नाव राहुल रमेश वाघमारे. मी राहायला गंजपेठ येथे महात्मा फुले स्मारकाच्या जवळ राहायला आहे. माझा जवळचा पत्ता आहे 585 महात्मा फुले गंजपेठ, शेरला मंगल कार्यालय, पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9860283020.
धन्यवाद राहुल, आपण आमच्या साथ मराठी या न्यूज चॅनल सेवेत आपण सविस्तर बातचीत केली. आपल्या या उद्योग व्यवसायाला आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.